आज आपण पाहूया मकर संक्रांतीची माहिती, महत्व, मुहूर्त आणि कोणत्या रंगाचे कपडे घालावे व घालू नये.
मकर संक्रांतीचे धार्मिक महत्व. शनिदेव मकर आणि कुंभ राशीचा स्वामी आहे. शनिदेवांचे वडील सूर्यदेव आपल्या पुत्र शनीच्या घरी जातात. हा सण पिता-पुत्रांच्या अनोख्या मिलनासाठी जोडलेला आहे. पृथ्वीवरील राक्षसांना मारल्यानंतर भगवान विष्णूंनी त्यांचे मस्तक कापून मंदारा पर्वतावर पुरले. तेव्हापासून भगवान विष्णूचा हा विजय मकर संक्रांत म्हणून साजरा केला जाऊ लागला. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगाजी भागीरथाच्या मागे गेले आणि महासागरात कपिल मुनींना भेटले. महाराज भगीरथ यांनी त्या दिवशी आपल्या पूर्वजांना तर्पण केले होते. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी गंगासागरात जत्रेचे आयोजन केले जाते. आता पाहूया वैज्ञानिक महत्व. ऋतू परिवर्तनाचा काळ. मकर संक्रांतीने ऋतू बदलतो. शरद ऋतूचा प्रभाव हळूहळू कमी होऊ लागतो आणि वसंत ऋतूचे आगमन सुरू होते. त्यामुळे दिवस मोठा आणि रात्र लहान होतात. उत्तरायणाची वेळ. सहसा सूर्य पूर्वेकडून दक्षिणेकडे सरकतो आणि पश्चिमेला मावळतो. परंतु मकर संक्रांतीपासून सूर्य उत्तरायण वळवतो, दक्षिणेकडे सरकतो आणि नंतर पश्चिमेला मावळतो. जेव्हा सूर्य कर्क राशीत जातो तेव्हा तो दक्षिणायन होऊन पश्चिमेला मावळतो आणि परिणामी दिवस लहान आणि रात्र मोठी असतात. पौष महिन्यापासूनच सूर्य उत्तरायण सुरू करत असला तरी या काळात मलमासही सुरू असतो. त्यामुळे सूर्य धनु राशीतून मकर राशीत गेल्यावरच उत्तरायण समजले जाते. मकर संक्रांतीच्या दिवसापासून उत्तरायण संचलनात सूर्य स्पष्टपणे दिसतो. उत्तरायणात हिवाळा, वसंत ऋतू आणि उन्हाळा असे तीन ऋतू असतात. या काळात वर्षा, शरद आणि हेमंत असे तीन ऋतू येतात. मकर संक्रांतीशी संबंधित सण. मकर sankranti संबंधित अनेक सण आहेत जे स्थानिक वेळेनुसार आणि राज्यानुसार साजरे केले जातात. जसे लोहरी, पोंगल, उत्तरायण, माघ, भोगली, बिहू इत्यादी. तमिळनाडू, केरळ आणि आंध्र प्रदेशामध्ये पोंगल साजरा केला जातो. गुजरातमध्ये उत्तरायण साजरं केलं जातं. हरियाणा आणि जम्मूमध्ये लोहरी साजरी केली जाते. आसाम आणि ईशान्येकडील काही भागात माघ भोगली बिहू साजरी केला जातो. या दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यांमध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या उंब्या, तीळ अशा गोष्टी सुगडात भरून त्या देवाला अर्पण करतात. बायका हळदी कुंकाचे समारंभ आयोजन करतात व एकमेकांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणतात.
तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.
महाराष्ट्रात makar sankranti हा सण 3 दिवस साजरा करतात. यास भोगी, संक्रांत आणि किंक्रांत अशी नावे आहेत. संक्रांतीस आप्तस्वकीयांना आणि मित्रमंडळींना, लहान मुलांना तिळगुळ द्यायची पद्धत आहे. एकमेकांना वाण आणि तिळगुळ देतात. मोठ्यांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेतात. विवाहित स्त्रिया या दिवशी आणि या दिवसापासून हळदी कुंकू करतात. ते रथसप्तमीपर्यंत चालू असते. संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळी वस्त्रे धारण करतात. दरम्यान लग्नानंतरचा पहिला सण किंवा घरात नवीन संततीच्या आगमनानंतर हा सण थाटात साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या परंपरा. या दिवशी तीळ आणि गुळापासून बनवलेले लाडू, पोळी आणि इतर गोड पदार्थ बनवण्याची व खाण्याची परंपरा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याचीही विशेष परंपरा गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केली जाते. त्या दिवशी पूर्वसंध्येला लोक आग पेटवून त्यात रेवडी, शेंगदाणे, तिळगुळ, नवीन पीक इत्यादी अर्पण करून सुद्धा उत्सव साजरा करतात. गायींना हिरवा चारा देतात. त्या दिवशी सूर्याला अर्घ देण्याची आणि विष्णूंची पूजा करण्यासोबत शनीची पूजा पण करण्याची परंपरा आहे. संक्रांतीच्या निमित्ताने देखील अनेक शहरांमध्ये मेळ्याचे आयोजन केले जाते. त्या दिवशी तीर्थयात्रा, नदीस्नान, दानधर्मासोबत पितरांना तर्पण करण्याची परंपरा आहे. यंदा 2025मध्ये मकर संक्रांतीचा सण 14 जानेवारी रोजी आहे. मंगळवार 14 जानेवारी रोजी सकाळी 9:03 वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. स्थानिक वेळेनुसार वेळेत फरक असेल. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. संक्रमण पुण्यकाळ सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 आहे. अभिजित मुहूर्त दुपारी 12:09 ते दुपारी 12:51 राहील.
विजय मुहूर्त दुपारी 2:15 ते दुपारी 2:57 राहील. गोधूली मुहूर्त सायंकाळी 5:43 ते 6:10 असेल. त्या दिवशी अमृतकाल सकाळी 7:55 ते 9:29 राहील. sankranti देवीचा संक्रमण बालकरणावर होत असून संक्रांतीचं वाहन वाघ आहे. नंतर उपवाहन घोडा आहे. ती sankranti देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. शस्त्र गदा धारण केली आहे. हा केशराचा टिळा लावलेला आहे आणि वयाने कुमारिका आहे आणि ती बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतले आहे आणि जातीने सर्प असून तिने मोती धारण केला आहे. तिचे नाव महोदरी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्येकडे पाहत आहे. असे आहे यंदाच्या sankranti देवीचे स्वरूप. कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करावे? हा सण देशभरात उत्साहाने साजरा करण्यात येतो. या दिवशी काळ्या रंगाला अधिक महत्त्व आहे. शास्त्रानुसार संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. देवी ज्या रंगाच्या वस्त्रामध्ये विराजमान होते त्या रंगाची वस्त्र संक्रांतीमध्ये परिधान करायचे नसतात. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी मकर संक्रांतीमध्ये नेसणे अशुभ मानलं जातं. यंदा काळ्या रंगाच्या वस्त्रासोबत हिरवी, लाल, गुलाबी, केशरी इत्यादी रंगाची वस्त्रे वापरू शकतात. कोणत्या रंगाचे वस्त्रे वापरू नयेत? तर मकर संक्रांतीला यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे, त्यामुळे पिवळा रंगाचे वस्त्र वापरायचे नाही. याशिवाय हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्या. मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला अधिक महत्त्व आहे, त्यामुळे यंदा नक्की हातात लाखेच्या बांगड्या किंवा चुडा घालावा. हॅप्पी मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.